MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, SHIVSENEचा नुकताच एक मेळावा झाला, म्हणजे शिव उबाठाचा. यामध्ये दिवाकर रावतेंनी भाषण केलं, त्यानंतर अनिल देसाई असतील, हे जे दोन चार ज्येष्ठ शिल्लक सैनिक उरलेले आहेत यांची भोंगा राऊतांनी मुलाखत सुद्धा घेतली. यामध्ये उद्धव ठाकरेंचं सुद्धा भाषण झालं, आदित्य ठाकरेंचं सुद्धा भाषण झालेलं आहे. आदित्य ठाकरे यांच्या बाबतीमध्ये यांचे समर्थक असं म्हणतात की बत्तीस वर्षांच्या तरुणाला सरकार घाबरतं. ही कधीची गोष्ट होती? दोन हजार एकोणीस. ठीक आहे, आता दोन हजार एकोणीस मध्ये हा बत्तीस वर्षांचा तरुण होता, मग आता दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा हा बत्तीसच वर्षांचा तरुण आहे का? हा पहिला प्रश्न. म्हणजे ह्यांचं वय वाढतच नाही का? ज्याप्रमाणे यांचे वडील बोलले होते लहानपणी मी लहान होतो, त्याचप्रमाणे हे आता मोठेपणी सुद्धा लहानच आहेत की काय असं वाटायला लागले. तसंही आदित्य ठाकरे यांच्याकडून फार अपेक्षा नाहीतच. आदित्य ठाकरे यांनी या मेळाव्याच्या दरम्यान लोकांची मस्त करमणूक केलेली आहे, जाम करमणूक झालेली आहे. कशी ते हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला लगेच कळेल मित्रांनो. तेव्हा आदित्य ठाकरेंचा हा व्हिडिओ आवर्जून बघा बरं का, आणि नीट ऐका आदित्य ठाकरे काय बोलत आहेत, म्हणजे मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जे भाष्य करणार आहोत त्याचे संदर्भ तुम्हाला पटापट कळतील. आधी बघूया की उद्धव ठाकरे यांचे हे चिरंजीव काय बोलत आहेत, बघा.
दुसरी अजून एक गोष्ट आहे, काय टीव्हीवर येणार आहे मॅच, आणि क्रिकेट बोलल्यानंतर काही ठराविक बंधूंची आठवण येते. एक विचार समोर येतो, जसं आत्ता पांड्या बंधू आहेत, हार्दिक आहे, कृणाल आहे, येऊन चौफेर बॅटिंग करून जातात, सिक्स फोर सिक्स फोर. ते आले की आपल्याला कळतं की आता स्कोर आपला शंभरच्या पुढे जाणारच जाणार आहे. तसं ऑस्ट्रेलियामध्ये देखील दोन असे बंधू होते, स्टीव्ह व मार्क वॉ, आणि तसंच ह्याच विभागात दोन बंधू आहेत, सुनील राऊत जी आहेत आणि दुसरे ज्यांचं नाव सांगण्याची गरजच नाहीये. मी मला वाटतं दोन आठवड्यापूर्वी दिल्लीत होतो आणि दिल्लीत गेल्यानंतर संजय काकाबरोबर फिरताना खूप मजा येते. मी घरी येऊन आई बाबांना पण तेच सांगितलं की प्रधानमंत्र्यांबरोबर कदाचित जेवढी फिरायला मजा नाही येणार तेवढी संजय काकाबरोबर फिरायला मजा येते. कारण एका माणसाच्या हातात कुठचंही शासकीय पद नसताना, एका माणसाच्या हातात मंत्रीपद नसताना जी काही वट संजय काकांनी दिल्लीत बनवलेली आहे ना, ती बघण्यासारखी असते. तुम्ही आवर्जून दिल्लीत जा आणि त्यांच्याबरोबर फिरा. प्रत्येक माणूस सगळीकडे. त्या दिवशी कोण आपल्या एअरपोर्टला गुरुजी असं करून तुम्हाला हे केलं. आणि नुसतं महाराष्ट्रातली लोक नाही तर देशभरातून लोक बघत असतात. त्यांचा आवाज देशात सगळीकडे जात असतो आणि ते इथे बसलेत म्हणून मी त्यांचं कौतुक करत नाही, घरी पण हेच सांगत असतो.
की तिथे प्रत्येक जण, मग तो भाजपचा जरी खासदार असेल ना, डोळा मारतो आणि सांगतो संजय काकाला, नाही नाही संजय जी ठीक चल रहा है आपका, ऐसे ही लगा लगे रहो. प्रेसवाले असं आपण वाटतं आपल्याला कोणीतरी, अरे हा गोदी मीडियातला आहे, तो पण येऊन हळूच असा हात दाबतो, संजय जी ठीक चल रहा है, ऐसे ही चलाते रहो. ही SHIVSENA उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची वट आहे.
आदित्य ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की दिल्लीमध्ये जर तुम्हाला फिरायचं असेल तर तुम्ही संजय काकांसोबत फिरा, म्हणजे तुम्हाला संजय काकांची वट कळेल. काय वट आहे? चार पत्रकार बिस्किटाबाई तिथे जमतात, ही वट. यांना दिल्लीमध्ये कुत्रं हुंदक नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर हे दिल्लीला गेलेले होते महाशय, तेव्हा राहुल गांधीच काय बाकीच्या नेत्यांनी सुद्धा यांच्याकडे ढुंकूनही बघितलं नाही. आपल्याकडे अनेक लग्नांमध्ये असे अनेक पाहुणे असतात अनवॉन्टेड, ज्यांना बोलवलेलंच नाहीये, ज्यांना निमंत्रण पत्रिकाच नाहीये, मात्र तरीही ते येतात. मात्र ते आल्यानंतर अशा पाहुण्यांकडे दुर्लक्ष केलं जातं आणि मग ते उगीच आपले बावट्या हलवत हिंडत असतात इकडे तिकडे. त्याप्रमाणे संजय राऊत तिथे हिंडत होते, कोणी लक्ष द्यायला तयार नव्हतं यांच्याकडे. आणि ह्यांना कोण सिरियसली घेतो? आणि जर यांची एवढी वट आहे दिल्लीत तर महाराष्ट्रात का नाही मग? काहीतरी फोक्या सोडायच्या, बंडलं सोडायची आणि पुड्या सोडायच्या. ज्याप्रमाणे तो एक प्रोपोगंडा तयार करण्यात आलेला होता की शरद पवार यांचा दिल्लीमध्ये खूप मान आहे, कोणी जाऊन बघितला? कोण हुंकतं यांना दिल्लीमध्ये? काय मान आहे? दोन दोन तास तीन तीन तास तुम्हाला वेटिंग रूम मध्ये बसावं लागतं कोणाला भेटायचं असेल तर. हा तुमचा मान आहे. त्याचप्रमाणे संजय राऊत यांची हवा तयार करण्यात येते आता ही संजय राऊत यांची दिल्लीमध्ये खूप वट आहे म्हणून. काय वट आहे? आणि जर तुमची एवढी वट आहे तर मग पक्षाची अशी हालत का झालेली आहे? आदित्य ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की मी अनेकदा संजय काकांचं कौतुक करत असतो. uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की संजय राऊत तुम्ही जे करत आहात ना ते बेस्ट करत आहात आणि तुम्ही करत राहा, तुम्ही थांबू नका, लगे रहो संजू भाई, असं यांचं मत आहे. म्हणजे ज्याप्रमाणे संजय राऊत उबाठा संपत निघालेले आहेत ते ह्यांना पटलेले, यांना आवडलेले आणि यांचं म्हणणं असं आहे की संजय राऊत यांनी हे SHIVSENA उबाठा संपवण्याचं जे कार्य हाती घेतलेलं आहे ते धडीस न्यावं, ते पूर्ण करावं, संपूर्ण उबाठा यांनी नेस्तनाबूत करावी, असंच कदाचित यांचं म्हणणं असावं. कारण दुसरं काम तर संजय राऊत करताना कधी काही दिसतच नाही. रोज सकाळी उठायचं, कॅमेरासमोर काहीतरी बरळत बसायचं, फालतूचे विषय काढायचे काहीतरी, त्यावर आपलं अगाध ज्ञान लोकांना पाजळायचं आणि स्वतःचीच पाठ स्वतःच थोपटून घ्यायची.
याला काय अर्थ आहे? याला वट म्हणत नाहीत. हे म्हणण्यापुरतं ठीक आहे हो की आमची वट आहे, आमचं हे आमचं ते आहे म्हणून. मग तुमची जर एवढी वट आहे, अरे भांडूपमध्ये सुद्धा यांना कोणी विचारतं का नाही हा प्रश्न आहे. आज जर यांची एवढी दिल्लीमध्ये वट आहे तर मग मातोश्रीवर कशामुळे फटके दिले होते तुमच्याच कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी? किती बातम्या चालल्या त्याच्या, अनेकांनी बातम्या केल्या ना या. मातोश्रीवर संजय राऊत यांच्या विरोधामध्ये बोलणाऱ्यांची संख्या आता वाढत चाललेली आहे, हे सत्य नाकारणार आहात का तुम्ही? जर यांची एवढी वट आहे तर मग यांना एवढा विरोध का व्हायला लागलाय? आता उगीच फालतू स्पष्टीकरण देऊ नका की नाही ज्या माणसाची प्रगती होत असते त्याचे शत्रू सुद्धा तयार होतात आणि ही तर शत्रूच असं काम करतायत वगैरे वगैरे वगैरे, जे ते गद्दार आहेत ते नमक हराम आहेत. ही आमची भाषा नाही. नमक हराम, चुत्या, भाडव्या ही आमची भाषा नाही, ही भोंग्याची भाषा आहे. भोंग्याच बोलतात ही, या असल्या भाषेमध्ये भोंगा राऊतच बोलतात. जे कोणी उबाठा गटाला सोडून जातात ते नमक हराम आहेत, दल्लेत. यांच्यापेक्षा बुधवार पेठेतल्या त्या काय बोला होता. ही सगळी भाषा या भोंग्याची आहे. आणि uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे म्हणतात की जे करत आहात ते बेस्ट करत आहात, चालू राहू द्या. म्हणजे ही असलीच घाणेरडी भाषा इथून पुढे करत राहायची का? आणि वरतून हेच लोक आरोप करणार का महाराष्ट्रातल्या राजकीय संस्कृतीचं पतन झालेलं आहे म्हणून? महाराष्ट्रातली राजकीय संस्कृती खालावत चाललेली आहे, दर्जा खालावत चाललेला आहे. अरे कोण खालावतंय? तुम्हीच करत आहात ना. भाषण करत असताना आपण काय टीका टिप्पणी करतोय याचं भान तुम्हाला राहतं का? uddhav thackeray काय आणि भोंगा राऊत काय? उचलली जीभ की लावली टाळूला. काहीही बोलतात, हे बेताल बोलतात, अक्षरशः बेताल. म्हणजे uddhav thackeray यांनी मेळाव्यामध्ये जे भाषण केलेलं आहे ते हास्य जत्रेमधल्या कॉमेडी स्किटपेक्षाही भयंकर कॉमेडी आहे. आपण काय बोलतोय हेच यांना कळत नव्हतं. बोलायचं म्हणून काहीतरी बोलत होते आणि आता आपला मालक बोलतोय म्हटल्यावर समोर जे बसलेले त्यांचे शिल्लक कार्यकर्ते आहेत ते वडापावच्या आशेने टाळ्या वाजवत होते. अशीच परिस्थिती होती मित्रांनो. यावरचा एक व्हिडिओ आम्ही लवकरच सादर करणार आहोत, यांच्या भाषणाची चिरफाड करणारा. त्याचं कारण असं आहे, अत्यंत तकलादू भाषण ज्यामध्ये अजिबात दम नाही, ज्यामध्ये विकासाच्या बाबतीमध्ये कुठलाही मुद्दा नाही. खरं तर विकास, प्रगती, योजना याचा आणि उबाठा गटाचा दुरान्वये संबंध नसतो, काही देणं घेणं नसतं यांना त्या गोष्टींशी.
यांना फक्त कशाशी संबंध असतो? नोटा. हे स्वतःला धक्का पुरुष म्हणतात, मात्र हे धक्का पुरुष नाही, हे टक्का पुरुष आहे. आपल्याला किती टक्के मिळतात एवढ्याकडेच यांचं लक्ष असतं मित्रांनो. आणि आता सुद्धा यांची ही जी तडफड चालू आहे ती केवळ बीएमसी वाचवण्यासाठी चालू आहे. आदित्य ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की बीएमसी जर आपल्या हातातून गेली तर संपलं सगळं. बीएमसी गुजरातच्या नाही तर अदानीच्या घशात जाणार आहे म्हणून. एकीकडे हे गुजरात्यांबद्दल असं बोलणार आणि दुसरीकडे एका गुजराती व्यावसायिकाच्या मुलाच्या लग्नामध्ये चार चार वेळा जाऊन सहकुटुंब सहपरिवार जाऊन फुक्का जोडून येणार. आदित्य ठाकरे हळदीला सुद्धा गेले होते अनंत अंबानीच्या. त्या हळदीच्या कार्यक्रमामध्ये ही इतकी हळद खेळले की परतत असताना यांचा फोटो काढला होता एका पत्रकारानं. तो फोटो बघितल्यानंतर असं वाटलं की अरे हा हळद खेळलाय की वडापावच्या त्या बेसनामध्ये जाऊन पडलाय, लोळून आलाय की काय त्याच्या त्या भांड्यामध्ये, इतका पिवळा धमक झाला होता हा. बरं, सगळ्यात महत्वाचं असं आहे की आयुष्य काय फक्त दुसऱ्याच्याच हळदीमध्ये नाचण्यासाठी आहे का? यांच्या अंगाला कधी हळद लागणार आहे की नाही यांच्या लग्नाची? का आता हा सदतीस वर्षांचा तरुण असाच सत्तेचाळीस वर्षांचा होणार आहे? पस्तीशी पूर्ण केलेल्याला आपल्याकडे पुरुष म्हटलं जातं, पोरगं म्हटलं जात नाही. हे कदाचित यांच्या गावी नसावं. ज्याप्रमाणे राहुल गांधी यांना वयाच्या बावन्नाव्या त्रेपन्नाव्या वर्षी सुद्धा युवा म्हटलं जातं, त्याचप्रमाणे कदाचित आदित्य ठाकरे यांना सुद्धा वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी युवा म्हटलं जाईल. आणि हे निश्चित होऊ शकतं मित्रांनो, कारण याच्या शिल्लक सैनिकांकडे तर्कबुद्धी अजिबातच नसते. या अगोदर चंद्रकांत खैरे यांनी स्वतःच सांगितलेलं आहे की शिव आम्ही जे आहोत उबाठा गटाचे शिवसैनिक, आमचा मेंदू गुडघ्यात असतो. यांनी स्वतः कबूल केलेलं आहे. त्याच्यामुळे यांच्याकडून आपण फार तर्कशुद्धीची अपेक्षा करू शकत नाही. मात्र तुर्तास यांनी जे सांगितलेलं आहे की संजय राऊतांची दिल्लीमध्ये फार वट आहे, त्यावर आता परत एकदा आत्मपरीक्षण करा म्हणावं आणि फार जास्त त्या संजय राऊतांच्या नादाला लागू नका. पत्राचाल प्रकरण अजून चालू आहे, तुम्हालाही जाऊन बसावं लागेल कदाचित, तेव्हा थोडा विचार करा. आणि जर यांची एवढी वट आहे तर मग शंभर दिवस तुरुंगामध्ये यांनी काय वट दाखवली ते पण सांगा जरा. काहीतरी फालतू विषयांवर बोलायचं आणि आम्ही किती ग्रेट आहोत हे दाखवून द्यायचं बंद करा. तुम्ही किती ग्रेट आहात हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदारांनी मला दाखवलेलं आहे. पुन्हा पुन्हा नाचक्की करून घेण्याची जी सवय लागलेली आहे ना, ती आता थोडीशी बंद करा. थोडा मनावर ताबा मिळवा, विपश्यना वगैरे करा, थोडी आत्मचिंतन करा, परीक्षण करा थोडंसं, आपलं कुठे चुकतंय किंवा कोण आपल्याला चुकवतंय हे जरा शोधा, जरा संशोधन करा. अन्यथा तो दिवस दूर नाहीये जेव्हा पक्षामध्ये तुम्ही फक्त दोघं पिता पुत्रच उरतील. संजय राऊतचं काय, ह्या वर्तमानपत्रातून निघेल दुसऱ्या वर्तमानपत्रामध्ये जाऊन संपादकीय लेख लिहित, त्याचं काय बिघडतंय? बिघडणार तुमचं आहे. तेव्हा फार ह्या माणसाच्या नादी लागू नका. पण तुमचा प्रॉब्लेम झालेला आहे कदाचित आहे ना, तुमची काही डार्क साईड या संजय राऊतकडे असण्याची जास्त शक्यता आहे बॉस, आणि म्हणूनच संजय राऊत तुम्हाला वेळोवेळी दाबत असावेत, ब्लॅकमेल करत असावेत, अशी शंका अनेक जणांना. आमच्याही मनात हाच प्रश्न आहे की संजय राऊत यांच्याकडे काही डर्टी सिक्रेट्स असणार आहेत यांचे, ठाकरेंचे, त्याच्यामुळे यांना झेलावं लागतंय संजय राऊतांना. नाहीतर ठाकरेंसारख्या अहंकारी माणसासमोर कोणी टिकलंय का हो आजवर? मग हे कसं काय टिकले एवढे? मग काहीतरी तर डार्क सिक्रेट्स ठाकरेंचे याच्याकडे असण्याची शक्यता आहे भोंगा राऊतांकडे. मित्रांनो, या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. तुमच्या कमेंटसाठी आमचा कमेंट बॉक्स हा उतावीळ झालेला आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करा. प्रपंच परिवारातर्फे आपण जे उपक्रम सुरू केलेले आहेत त्यांना पाठबळ मिळावं यासाठी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी वर्गणी जरूर द्या, ती मेंबरशिप आवर्जून घ्या. सोबतच आपण प्रपंच परिवाराच्या सदस्य नोंदणीसाठी ऐच्छिक शुल्क स्वीकारत आहोत. अमुक इतकेच पैसे द्या असं नाही आहे आता, ज्याची जेवढी इच्छा तेवढे द्या, काही हरकत नाही. फक्त विनंती आहे की प्रपंच परिवाराचे सदस्य म्हणा. ज्येष्ठांसाठी आपण एक उपक्रम लगेचच राबवायला सुरुवात करतोय की आपण ज्येष्ठांसाठीचे औषधी जे आहे ते त्यांना विनाशुल्क पोहोचवत आहोत आणि विद्यार्थ्यांचा शालेय खर्चाचा भार आपण उचलायला सुरुवात केलेली आहे. मात्र हे आपण करतोय फक्त आणि फक्त परिवारातील सदस्यांसाठी सध्या तूर्तास. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य व्हा इतकीच आमची विनंती आहे. Double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा. सगळी माहिती आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवर पुरवू. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे सर्व व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुर झालेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघत रहा तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल MAHA PRAPANCH. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.